Techinfo मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत Mhada lottery Pune March दोन हजार चोवीससाठी जी काही सोडत निघालेली होती तिची जी काही ड्रॉ डेट होती ती रद्द झालेली आहे, पोस्टपोन झालेली आहे. त्याबद्दलच आज आपण थोडक्यात माहिती बघूया. सर्वप्रथम आपण म्हाडाच्या साईटवर जाऊन चेक करून घेऊ. हे बघा मित्रांनो, आपण म्हाडाच्या साईटवर आलेलो आहोत. आता इथे बघूया आपण view live live scheme Pune. ह्यानंतर प्रोसीड बटनावर क्लिक करा. हे बघा, आपण इम्पॉर्टंट डेट इथे बघू शकतो. हे बघा मित्रांनो, चोवीस जूनला फायनल ॲप्लिकेशन लिस्ट आहे ती पब्लिश झालेली आहे आणि इथे लॉटरी ड्रॉ डेट आता दाखवत नाही. ती आतापर्यंत सव्वीस जून दाखवत होते, आता म्हाडाच्या वेबसाईटवरती दाखवत नाही आहे. तर नवीन डेट काय आहे, ती कधी पब्लिश होणार आहे, कारण की त्याबद्दल अजून म्हाडाने काही सांगितलेलं नाही आहे. पर त्या ज्या कोणी अर्जदारांनी फॉर्म भरलेला होता त्यांना म्हाडाकडून एक मेसेज आलेला आहे, तेच आता आपण बघूया. हे बघा मित्रांनो, ज्या कोणी अर्जदारांनी म्हाडासाठी अप्लाय केलेला आहे आणि त्यांनी त्यांचा मोबाईल नंबर कधी व्यवस्थित टाकलेला असेल रजिस्ट्रेशन कर करायच्या वेळेस, तर त्यांना प्रत्येकाला अशा प्रकारचा म्हाडाकडून मेसेज आलेला आहे. Dear applicant, the draw date for सव्वीस सहा दोन हजार चोवीस is a postpone. The new date will be reflect on our site soon, MHADA. अशा प्रकारचा मेसेज मेसेज अर्जदारांना आलेला आहे. म्हणजे सव्वीस सहा दोन हजार चोवीस ही तारीख पोस्टपोन झालेली आहे आणि नवीन तारीख अजून तरी म्हाडाने जाहीर केलेली नाही. ती कधी जाहीर करणार आहे, ती काय असणार आहे याबद्दल अजून म्हाडाने काही सांगितलेलं नाही आहे. Thank you so much. Video आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.